नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. पिंपळगाव हरेश्वर येथील भोजे रोडला लागून असलेल्या गावठाण जमिनीवर पाचोरा बाजार समिती अंतर्गत मंजूर पिंपळगाव हरेश्वर बाजार उपकेंद्राची जागा आज शासकीय मोजणी करून हस्तांतरित करीत ताब्यात घेऊन निश्चित करण्यात आली. पिंपळगाव ग्रामपंचायतीच्या ठरावासह वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्यामुळे आज ही भव्य जागा उपलब्ध झाल्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील यांनी सांगितले. यावेळेस सभापती गणेश बाप्पू, सचिव बीबी बोरले, संचालक राहुल पाटील, प्रकाश तांबे, विजय पाटील, उपसचिव प्रतीक ब्राह्मणे, सरपंचपती कैलास आप्पा, माजी सरपंच गीते सर, भगवान पाटील, रवी भाऊ गीते, गोरख तात्या, निलेश पाटील, सलीम तडवी, नवाब शेठ, नाना सरकार, बाजीराव गीते, प्रितेश जैन, पवन तेलीसह अनेक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ हजर होते.
माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पाचोरा मार्केट कमिटीमध्ये सत्ता बसल्यानंतर एक मानस व्यक्त केला होता की सब मार्केट मोठ्या मोठ्या शहर खेड्यांमध्ये पाहिजे. त्यातला हा पिंपळगाव अनेक वर्षापासून मागणी असलेला भाग होता. या पिंपळगाव ग्रामपंचायतीने सहकार्य करून गीते सर असतील, सरपंच असतील, कैलासआप्पा असतील, इतर सर्वांनी आम्हाला सहकार्य करून दहा एकर जागा ग शासनाची आम्हाला हस्तांतरण करण्यासाठी ठराव दिला. त्या ठरावाप्रमाणे आज आम्ही शासकीय मोजणी करून या जागेवरती खुण्या काढून ही जागा आज रोजी आम्ही डिमार्केशन करीत आहोत आणि इथे लवकरच आप्पासाहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या पूर्ण बॉडीच्या मदतीने या इथे नवीन सब मार्केट सुरू करण्याचा आमचा मानस आहे. तो पूर्णत्वासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.